सर्वांनाच उत्सुकता लागून असलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. महाराष्ट्र राज्य शिक्षण बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषद घेत निकाल जाहीर केला. यंदा दहावी परीक्षेचा निकाल 95.81% इतका लागला. निकालाची खास बाब म्हणजे यंदाही मुलांपेक्षा मुलींनी बाजी मारली आहे.
नुकताच बोर्डानं 12वी परीक्षेचा निकाल जाहीर केला. या निकालातही मुलींनीच बाजी मारली. यंदा दहावीच्या परीक्षा फेब्रुवारी महिन्यात घेण्यात आल्या होत्या. मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, कोकण, अमरावती, लातूर, नागपूर विभागामार्फत परीक्षांचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यातील एकूण 15,39,326 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले होते. कॉपीमुक्त परीक्षा पार पडली होती. त्यामुळे परीक्षेचा निकाल नेमका काय लागणार याकडे विद्यार्थ्यांसह पालकांचं लक्ष लागून होतं. दरम्यान यंदाच्या दहावीच्या निकालात काही महत्त्वाचे वैशिष्ट्य आहेत. यंदा दहावी परीक्षेचा निकाल 95.81% लागलाय. कोकण विभागाने या ठिकाणी बाजी मारली. दहावीच्या परीक्षेत यंदा एकूण 94.56% मुले उत्तीर्ण झाले. मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 97% इतकं आहे. मुलांपेक्षा जवळजवळ 3% अधिक मुली उत्तीर्ण झाल्या. गेल्या वर्षी दहावी परीक्षेचा निकाल 93.83% लागला होता. यंदा गुणवंतांचं प्रमाणही वाढले. निकाल 1.98 टक्क्यावरती वाढला आहे. अनेक शाळांचा निकाल 100पैकी 100% देखील लागला आहे. Bureau report, AIN News, Sambhajinagar.